जय हिंद. आपल्या Helping M K YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बरेचसे दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही. मुलांचे कमेंट्स होते ग्रुपला, टेलिग्रामला, व्हॉट्सअपला की सर एखादा व्हिडिओ बनवा पोलीस भरतीबद्दल, वातावरण एकदम शांत झालं. तर सविस्तर बघूया. तुमचे प्रश्न होते की सर आचारसंहिता लागणार आहे आणि जूनमध्ये जाहिरात येणार होती, तर काय झालं? काही बोलतात की फेब्रुवारीला जाहिरात येईल का सर? तर सर्वांच्या प्रश्नांचे उत्तर देतो, पूर्णपणे व्हिडिओ बघा. आवडेल तर लाईक करा किंवा डिसलाईक करा, चॅनल अनसबस्क्राईब करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर सर्वात पहिल्या प्रश्नाचे उत्तर देतो तुम्हाला की पोलीस भरतीबद्दल वातावरण शांत का झालं? तर मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल की शासनाच्या कुठे ना कुठे हालचाली सुरू होत्या. जे कप्पीकृत आरक्षण आले, म्हणजेच की काही जिल्ह्यातील घटकांच्या जागा आल्या, तर या जागा भरती जर त्यांना लेट घ्यायची असती तर आतापासून नसता मागवल्या, त्यांना भरती काढायची होती. काही प्रशासकीय कारणं आहे. परत सांगू इच्छितो की राज्य राखीव पोलीस बलातील बदली आणि काही जिल्ह्यातल्या युनिटच्या बदल्या, आता तुम्ही पेपर कात्रण पाहिलं असेल की आता बदल्यावर त्यांना सोडलं. तर आता काही प्रश्नांचे उत्तर असे, काही विद्यार्थी मित्रांचे प्रश्न असे होते की सर आचारसंहिता लागत आहे तर भरती होईल का की पुढच्या वर्षी जाईल? तर सांगू इच्छितो भरती प्रक्रिया होईल आणि आचारसंहिता ही स्थानिक स्वराज्य संस्था आता पेपरमध्ये दिलेला ऑगस्टमध्ये आचारसंहिता लागेल, कुठे सप्टेंबरला आहे, तर हे नियोजित आहे. आचारसंहिता ही जास्त मोठी नसते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका I mean एका दिवसाच्याच असतात, तर हार्डली हार्ड दोन तीन दिवस म्हणजे दोन टप्प्यात आहे. समोज सपोज त्यांनी दिलेला आहे तर जास्त मोठी आचारसंहिता नसते. मे बी निवडणूक लवकर होऊन जाईल. आणि भरती प्रक्रियेची आपल्या मागणी काय आहे की फक्त फॉर्म भरून घ्या, फिजिकल हे नंतर घ्या. तर बघा, पावसाळ्यानंतर भरपूर वेळ आहे पोलीस प्रशासनाला, निवडणुका संपल्या की फिजिकल पण होऊन जाईल. आता त्या निवडणुका जाहीर होऊ द्या, त्या फक्त प्रस्तावित आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न की काही जिल्ह्यातील घटकांच्या ज्या बदल्या आहेत त्याचे आता पेपर कात्रण येऊन राहिलेले आहे. तर मुलं म्हणतात सर चारशे जागा बदली झाली सहाशे लोकांची, तर तसं नसते. जिल्ह्यातल्या जिल्ह्यात बदली आणि बाह्य बाहेरच्या जिल्ह्यामधून त्यांच्या स्वतःच्या आवडत्या जिल्ह्यात, म्हणजेच की एखाद्या व्यक्तीची बदली मुंबईमधून पुण्याला झाली असेल किंवा मुंबईच्या मुंबईमध्ये झालेली असेल पोलीस स्टेशन बदली, या प्रकारचा तो आकडा आहे. तर काही लोक आपल्या आवडत्या जिल्ह्यामध्ये बदली करून येतात, तर या जिल्ह्यातून लोक तिकडे, तिकडून इकडे, हा प्रशासकीय क्रम सुरू असतो. <coughs> तर तुम्हाला असं वाटलं की चारशे जागा कोल्हापूरमध्ये जर त्यांची बदली आली तर चारशे जागेंची भरती होईल का? तसं नाही आहे.
रिटायरमेंट आणि काही कारणास्तव कोणी बडतर्फ झालं किंवा काही या प्रकारच्या जागा किंवा काही नवीन जागा ॲड होऊन एक आरक्षणाचा तक्ता बनतो आणि जाहिरात सुटते. तर या चारशे सहाशे हा आकडा फक्त अंतर्गत बदली त्यांची जिल्ह्यातल्या जिल्ह्यात किंवा बाहेरून जिल्ह्यात लोक इकडे आले तर तो अनुशेष भरून काढतात. तर सांगण्याचे तात्पर्य आहे की ह्या चारशे सहाशे जागेचे जे पेपर कात्रण तुम्ही पाहतायत की बदल्या गेल्या, एवढ्या भरत्या एवढ्या लोकांची भरती त्या जिल्ह्यात नाही होणार. ठीक आहे, पहिला टॉपिक तुम्हाला क्लिअर झाला असेल. दुसरा महत्त्वाचा प्रश्न की भरती प्रक्रिया ही आचारसंहितेमुळे समोर जाईल का? तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, लोकसभा विधानसभा नाही आहे की जी आठ नऊ टप्प्यात पाच टप्प्यात चालते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, मे बी दोन तीन दिवसाची जास्त नाही प्रोसेस असते ही माझ्या तरी मते. आणि आचारसंहिता ही काही महिनाभर नाही राहत विधानसभा लोकसभासारखी. तर भरती प्रक्रिया होईल. आणि पोलीस भरती ही महत्त्वाचा प्रश्न, पोलीस भरतीचे फॉर्म आधी भरून घ्या, आपली ही मागणी होती आणि राहील. दोन चार दिवसात सुद्धा आपण एक्स वाय झेड ठिकाणी जाणार आहे याबाबत मागणीकरिता. जास्तीत जास्त विद्यार्थी तिथे यायला तयारसुद्धा आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पावसाळ्यामध्ये फिजिकल होईल का, तर असं काही नाही आहे. बघा, जूनची आज मे बी दहा अकरा आठ नऊ तारीख आठ तारीख आली आणि जून महिना पण संपत येईन, म्हणजे सपोज पावसाळा आता लागलेला आहे तर सप्टेंबरपर्यंत पाऊस असतो. तर सपोज यांनी जूनमध्ये फॉर्म भरून घेतले तर ग्राउंड हे पावसाळ्यात तर अजिबात होणार नाही, कारण की मागच्या वेळी जो गदारोळ झाला त्यामुळे प्रशासनाला माहिती आहे की खूप नियोजन करावं लागतं आणि पावसात खूप हाल बेहाल होतात. महत्त्वाचा विषय हा आहे की आपली मागणी काय आहे की आपली मागणी आहे फक्त फॉर्म भरून घ्या. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही मुलांच्या वय संपून राहिलेलं आहे, यामुळेच आपण मागणी करत आहोत की फॉर्म भरून घ्या. बघा, भविष्य कोणी पाहिलं नाही आहे, समोर काय होईल, निवडणुका कधी लागेल किंवा कोरोनासारखी महामारी जे सुरू आहे ते कधी येईल हे कोणाला नाही माहिती आहे. म्हणून आपण भविष्य न पाहता वर्तमानमध्ये फॉर्म भरून घ्या. परीक्षा दोन नाही सहा महिन्यानं कधी ना कधी तर सर-, सरकार घेईलच ना, त्याच्यामुळे आपली मागणी ही चुकीची आहेच नाही. आणि शासनाने कुठेतरी असं म्हटलं आहे का की सप्टेंबरलाच फॉर्म भरून घेऊ, ऑक्टोबरलाच फॉर्म भरून घेऊ? बघा, असं कुठेही ऑफिशियली आलं नाही. फक्त एक एस आर पीचं परिपत्रक आलं होतं की जे एक कंपनी तयार होणार आहे, तीन कंपन्या, आता सप्टेंबरमध्ये प्रस्तावित म्हटलं होतं. आता ते प्रस्तावित आहे, ते शंभर टक्के होईल असं कुठे दिले नाही. आणि मध्यंतरी ते सकाळ कुठले सूत्राचा पेपर आहे त्या सूत्राच्या पेपरमध्येच येतात ते बातमी नेहमी, पण ऑफिशियली गव्हर्नमेंटनी जी आर नाही काढलेला आहे की सप्टेंबरला भरती होईल. त्याच्यामुळे मागे पुढे होईल तारीख, सप्टेंबरची ऑक्टोबर येऊ शकते फिजिकलची किंवा फॉर्म भरण्याची म्हणा. आपण मागणी करत आहोत जून, आणि काही सूत्र आपले सुद्धा आहे जिथे आपण स्वतः आणि आपले काही मित्र आहेत ग्रुपचे, ते स्वतः जाऊन आले की भरती प्रक्रिया जूनमध्ये टाकण्याचे त्यांचे म्हणजे जाहिरात टाकण्याचे चान्सेस आहे. आता अंतर्गत त्यांचे ऑफिशियली काम आहे, तर आपण याच्यात हस्तक्षेप नाही करू शकत. आपण फक्त मागणी करत आहोत, आपण प्रशासन नाही आहे ना, आपण फक्त मागणी करत आहोत. आणि येत्या दोन चार दिवसात आमचंसुद्धा नियोजन आहे की वया संधीचा जो परिपत्रक आहे पाच जुलै दोन हजार चोवीसचं, त्या परिपत्रकाला आता साडे अकरा महिने होऊन राहिलेले, मे बी अकरा अकरा महिने पाच दिवस, सॉरी तीन दिवस, म्हणजेच की पाच जुलै दोन हजार चोवीस ते आता पाच जून गेला, आठ जून आला, तर अकरा महिन्याच्या वर कालावधी झालेला आहे. त्या परिपत्रकाच्या अजून इम्प्लिमेंट झाला नाही जी आरमध्ये, ना भरती पडली, तर ह्या मुलांचं परत वय वाढत आहे. तर सांगण्याच्या तात्पर्य हाच आहे मित्रांनो की शासनाकडून ते काम करून घ्या लागेल. वय संधी ते कोणाला देतील हे गोपनीय आहे, ते चित्र स्पष्ट नाही आहे. इतकं नक्की आहे की संधी देतील आणि परिपत्रक भेटलं म्हणजेच वयवाढ भेटली असं नसते. आपण गृहमंत्री साहेबांना तीन चारदा भेटून हा मुद्दा मांडलेला आहे वय संधीच्या आणि जाहिरातीच्या. तुम्ही पाहिलं असेल मागे दोन तीनदा आपण मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आणि परत घेऊ. जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत आपली ही संघर्ष, आपला लढाई सुरूच राहील. आपण सोशल मीडियानं काही अफवा पसरवत नाही आहोत. काही लोकांचा विरोध असेल आपल्या गोष्टीला तर राहू द्या. ते म्हणतात निंदकाचे घर असावे शेजारी, तर काहींना वाटते की जाहिरात लवकर नाही पडली पाहिजे, ते आता प्रशासनावर आहे. परंतु ज्या मुलांचं वय संपत आहे त्यांच्याकरिता हे खास काम आहे की त्यांना असं वाटते की लवकर फॉर्म निघून गेले तर आम्ही सेफ होऊन जाऊ. आणि ज्यांना वयवाढीची आशा आहे, म्हणजेच की वयवाढ भेटणार आहे माहिती आहे परिपत्रकनुसार म्हणा किंवा त्याच्या आधीचे नंतरचे, तर त्यांच्यासुद्धा वय वाढत चाललेलं आहे ना. हे तर हे हे काम नाही बघत की वयोमर्यादा सर्वांचीच ओलांडत आहे, कोणी ओव्हरेज झालेला आहे, कोणी कमी एजचे आहे. दिवस तर टाइमपासमध्येच चालले ना, होऊनच राहिला प्रशासनाच्या दिरंगाईमुळे. त्याच्यामुळे कोणाचा विरोध न करता जाहिरात कशी येईल यावर काम करा आणि आपलं काम सुरू आहे. आपल्या ग्रुपचे YouTuber sir X Y Z जे पण असेल, कुणाच्या नाव न घेता ते सुद्धा आपल्यासोबत येणार आहेत. जे आले ते आले, जे नाही येईल ते नाही येतील. आपण परत गृह मंत्रालय पोलपाच आणि डी जी ऑफिससुद्धा जाणार आहोत. माननीय मंत्री महोदयाची भेट घेणार आहोत आणि नागपूरमध्ये मुख्यमंत्री साहेब आले किंवा मुंबईमध्ये प्रयत्न करू त्यांच्या अपॉइंटमेंटच्या आणि भेट घेऊ. तर मित्रांनो थोडा अंधार पडला आहे व्हिडिओमध्ये, पावसाच्या वातावरण आहे ढगाळ, त्याच्यामुळे अंधार अंधार झालेला आहे. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा चॅनल लाईक सबस्क्राईबसाठी मी म्हणत नाही, परंतु जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, कारण की बरेच लोक निगेटिव्ह झालेले आहेत की सर आमचं हे संपत आहे आणि भरती प्रक्रिया पडेल का. तर बघा, थोडी आपण हालचाल केली तर नक्की जाहिरात पडेल. तीस जूनपासून राज्याच्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे, तिथे सुद्धा आपण मागणी करणार आहोत. जसं मागे अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये मी म्हणजेच माझ्या म्हणजे आपल्या ग्रुपचे डी एस पी साहेब जे पवार सहकारी, ते मुंबईला जाऊन त्यांनी पाच सहा आमदारांना भेट देऊन प्रत्येकी आमदारांना मुद्दा उचलायला लावला. पोलीस भरतीच्या गृह विभागाला गृह विभागाला उत्तर द्यायला लागले, गृहमंत्र्यांनी सुद्धा उत्तर दिलं दहा हजार पाचशे रिक्त पदांच्या काही. तर काही ना काही हालचाल आपल्याला तिथेही दिसेल. तरी आपण वाट पाहू आठ दहा दिवस जाहिरातीची, आणि त्याच्या आधी दोन चार दिवसात आमचं नियोजन आहे मुंबईला जायचं जाहिरातीकरिता. तर बघू काय होते, थोडा प्रयत्न आपल्याला करावा लागेल, जसे एम पी एस सीवाले करतात आणि त्यांची मागणी ते पूर्ण करून घेतात. परंतु आपला प्रवर्ग असा आहे की शोकांतिका आहे, शंभरच्या वर मुलं नसतात. तर चला बघूया काय होते. तुमचे जर काही प्रश्न असेल तर आता मी व्हिडिओमध्ये काही सुटले असेल प्रश्न तर माफ करा, पण कमेंट्स करा, तर नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवू किंवा उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ याकरिता नाही बनवत की वायफळ व्हिडिओ बनवून आणि फालतूची माहिती प्रसारित करून काही उपयोग नाही आहे. व्ह्यूसाठी लिचडेगिरी करण्यापेक्षा महत्त्वाचे असेल तरच आपण व्हिडिओ बनवतो, अन्यथा काही गरज नाही. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय हिंद.